नवनिर्वाचित मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नुकताच पदभार स्वीकारला आणि त्यानंतर एक मोठा निर्णय घेण्यात आला. डॉक्टर श्रीकर परदेशी यांची मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या कामाची भुरळ चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील पडली होती. ते परदेशी नेमके आहेत कोण, त्यांचा प्रवास कसा राहिलाय, ते सगळंच समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. नवनिर्वाचित मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी 5 तारखेला तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्यानंतर एक मोठा निर्णय झाला. डॉक्टर श्रीकर परदेशी यांना मुख्यमंत्र्यांचं सचिव म्हणून नियुक्त करण्यात आलं. परदेशी हे 2001च्या बॅचचे सनदी अधिकारी आहेत. डॉक्टर श्रीकर परदेशी हे जून 2021मध्ये पंतप्रधान कार्यालयातून महाराष्ट्रात परतले होते. तेव्हा त्यांच्याकडे सिकॉमच्या व्यवस्थापकीय संचालक पदाची जबाबदारी होती. 2022मध्ये महाआघाडीचं सरकार कोसळल्यानंतर devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. तेव्हा श्रीकर परदेशी यांची नियुक्ती फडणवीस यांच्या सचिवपदी करण्यात आली होती. श्रीकर परदेशी यांनी जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त म्हणून अनेक जिल्ह्यात काम केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही त्यांच्या कामाची भुरळ पडली. त्यानंतर 2015मध्ये त्यांना थेट राजधानी दिल्लीत PMO म्हणजेच पंतप्रधान कार्यालयात उपसचिव पदावर नियुक्त करण्यात आलं होतं. 2001च्या IAS बॅचचे अधिकारी असलेल्या डॉक्टर परदेशींनी जिथं नियुक्ती होईल तिथं आपल्या कामाचा ठसा उमटवलाय. श्रीकर परदेशी हे मूळचे सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील रहिवासी आहेत. श्रीकर पेशाने डॉक्टर होते. त्यांनी MBBS MD शिक्षण पूर्ण केलं असून काही काळ प्रॅक्टिस देखील केली आहे. 2001ला UPSC परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात त्यांना महाराष्ट्रातून पहिला येण्याचा मान मिळाला. पिंपरी चिंचवड आयुक्त पदावर असताना 20 मजली इमारतीचं अतिक्रमण त्यांनी जमीनदोस्त केलं. त्यांनी राज्य सरकारचा सर्वोत्कृष्ट जिल्हाधिकारी हा किताबही पटकावलाय. ते आता नव्या मुख्यमंत्र्याचे सचिव म्हणून काम पाहणार आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.